नमस्कार, मी सौरभ कोरटकर. महत्त्वाच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आई आपल्या लेकरासाठी, आपल्या काळजाच्या तुकड्यासाठी काळजावर दगड ठेवून परिस्थितीशी दोन हात करते, याची अनेक उदाहरणं आपण पाहिली आहेत. मात्र आता पुन्हा याचीच प्रचिती आणणारा आणखी एक व्हिडिओ समोर आलाय. एक महिला मजुरीचं काम करताना आपल्या लहान मुलाला दगडाला बांधून ठेवत असल्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय. मुलाला एकटं सोडता येत नसल्यानं आई चिमुरड्याला कामावर घेऊन जाते, मात्र भर उन्हात या मुलाचे पाय दोरीनं दगडाला बांधून ठेवते. अवघ्या 3 वर्षांचा हा मुलगा आहे. एकटी असली तरी परिस्थितीशी दोन हात करणाऱ्या या आईने आपल्या मुलाला जरी उन्हात ठेवलं असलं तरी तिच्या मायेची सावली, तिची नजर तिच्या लेकरावरच राहणार. मात्र या व्हिडिओतून या मजूर आईची विदारक स्थिती सुद्धा समोर आली आहे. हे आजच्या जगातलं एक भयानक वास्तवच आहे. साताऱ्यातल्या त्या मजूर महिला आणि मुलाची जबाबदारी शिंदे घेणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मजूर कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी घेणार आहेत. शिवसेना वैद्यकीय कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे आता आपल्यासोबत आहेत. मंगेशजी, पहिल्यांदा तर धन्यवाद तुम्हाला की तुम्ही संवेदनशीलपणे शिंदे साहेबांनी सुद्धा या घटनेची दखल घेतली आणि मदत दिली. कशा पद्धतीचं या मदतीचं स्वरूप असणार आहे?
प्रथमतः TV9 Marathi वृत्तवाहिनीचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी ही संवेदनशील बातमी आमच्यापर्यंत, महाराष्ट्राच्या पर्यंत पोहोचवली. ही जी मुलं असतात, या लहान मुलांना जो आजार आहे तो जन्मतः कर्णबधीर आणि मुखबधीर असतो. या लहान मुलांना जर कॉक्लिअर इम्प्लांट नावाची शस्त्रक्रिया वेळीच जर झाली वय वर्ष 6च्या आतमध्ये, तर ही मुलं देखील समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये येऊ शकतात, बोलू शकतात, ऐकू शकतात, शाळेत जाऊ शकतात. आणि मला या ठिकाणी अभिमानानं सांगायचं की आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री सहायता निधीतून गेल्या 2.5 वर्षात अशा 2,500 मुलांच्या मोफत किंवा सवलतीच्या दरात शस्त्रक्रिया आपण करून दिलेल्या आहेत. आणि म्हणून त्याच धर्तीवर या मुलाच्या वैद्यकीय उपचाराची संपूर्ण जबाबदारी ही आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या वतीनं, त्यांच्या कार्यालयाच्या वतीनं घेण्यात येत आहे. त्यासोबतच लवकरात लवकर या बाळाशी, त्याच्या पालकांशी संपर्क साधून त्यांना ठाण्यातील ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये डॉक्टर उपल सरांच्या OPD आपण करून घेणार आहोत आणि लवकरात लवकर त्याचे पुढील उपचार, त्याच्या सर्जरीची जी काही आवश्यक जबाबदारी आहे, कार्यवाही आहे, ती पार पाडणार आहोत. पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि TV9 मराठीचे देखील मनापासून आभार व्यक्त करतो की आपण या संपूर्ण घटनेची अतिशय संवेदनशीलपणे दखल घेतली आहे.
धन्यवाद मंगेश चिवटेजी, आपण TV9 सोबत बोललात आणि ही माहिती दिली त्यासाठी.